चं वातावरण सुरू आहे आणि असा अ, काळात तुमचा तमाशावरती काय परिणाम झालाय?
खूप परिणाम होतो. एक एक तर आचारसंहितेमुळे आम्हाला कार्यक्रमाला वेळ देत नाहीत. सात ते दहा किंवा सात ते आठ. तमाशा म्हणजे रात्री साडेनऊ दहाच्या पुढे चालणारा तमाशा, तर त्याला रंगत. सातला कोण येणार आहे प्रेक्षक? एक तर आता बळीराजाच खचल्यामुळे तमाशाचं प्रेक्षक एकदम कमी झालेलं आहे. तिकिटावरचे तर कार्यक्रम नाहीच आहेत, पण हे जे ओपन कार्यक्रम आहेत की ज्याच्यावर आता तमाशा चालतो, जे जगतोय, त्या कार्यक्रमातही आचारसंहितेमुळे डिपार्टमेंट तरी काय करू शकतो? वरतून जर आदेशच तसे असल्यामुळे त्यांनाही त्यांच्यावरही लोड आहेच ना. मग आम्हाला कार्यक्रम बाराच्या आतच बंद करा किंवा दहाच्या आतच बंद करा, अकरालाच बंद करा, आणि प्रेक्षकांचं मन भरत नाही आणि आम्हालाही कष्ट केल्यासारखं वाटत नाही. पण न विलाज असतं मग सरकार मान्य चालावं लागतं, पण आम्हाला त्रास होतो या गोष्टीचा, आचारसंहितेचा.
आणि यात्रा उत्सव काळातच आचारसंहिता लागली.
हो, आणि यात्रा कॅन्सल व्हायला लागल्यात या आचारसंहितेमुळे.
यात्रा यात्रा कॅन्सल.
तर खरं तर महाराष्ट्रातच तमाशा आहे आणि त्यालाच आता सध्या जीवदान द्यावं महाराष्ट्र सरकारने, असं मला वाटतं.
हा, आलो आलो.
की त्यांच्यावर जे प्रसंग आलेले आहेत हे महाराष्ट्र सरकारने पाहिलेलेच नाहीये. त्यांना फक्त रोडचे कामं करायचे, याला पन पन्नास लाख पन्नास हजार कोटी द्यायचे, त्याला सत्तर हजार कोटी द्यायचे, आणि त्याच्यातच त्यांचं चाललेलं आहे. तमाशा कलावंताकडे कोणाचं लक्ष नाहीये. तमाशा आज संपत चाललाय, तरी पण आम्ही तग धरतोय, आम्ही आपलं जीवाची बाजी लावतोय आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. पण आम्हाला खूप म्हणजे खूप अडचणी आहेत, सगळ्या गोष्टीच्या अडचणी आहेत, नाही असं नाही. पण बळीराजाला खरं तर पहिलं सरकारने बळीराजाकडे पाहावं. बळीराजा जगला तर महाराष्ट्राकडे भारत जगला, आणि बळीराजा जर खचला तर संपूर्ण अं, डळमळीत होतंय वातावरण. आणि आमचा प्रेक्षक म्हणजे बळीराजा. आज तोच खचल्यामुळे आमच्याकडे बळीराजा यायला कानकुच करतो. महागाई इतकी वाढली, आम्ही शंभर माणसं एका ठिकाणी वावरतोय, त्यांचं जेवण खावण कधी विचार केला का सरकारने? शंभर माणसाच्या मागे त्यांचं कुटुंब तमाशावर जगतंय, याचा काय विचार करा? एखादी कंपनी बंद पडली का लगेच तिला उचलून धरण्यासाठी सगळीकडनं हातभार लागतो, पण तमाशांना का नाही? तुटपुंज मानधन देत आहेत तमाशा कलावंतांना अडीच हजार, आता म्हणतायत पाच हजार करणार आहेत, पण पाच हजारात काय दिवा लागतो सांगा? तरी पण सरकारने लक्ष द्यावंच, तमाशा ही जगावी कला, याच्यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. कर्ज कर्जबाजारी झालेला आहे तमाशा. तमाशा हा पूर्ण कर्जात बुडालेला आहे. कर्ज आम्ही कर्ज काढतो, त्याचं व्याज देता देता आमच्या नाकी नऊ येत आहेत. तमाशाची कंबर मोडली आहे कर्जाने, काठीवर चाललेला आहे. मग सरकारने त्याच्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे ना असं.
नाव.